ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ी ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
15 ऑगस्ट 2024 रोजी भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 24 मधील सेक्टर-30 येथील साई प्रेरणा सांस्कृतिक क्रीडा मंडळ व रबाळे सिद्धार्थनगर येथील जनसंपर्क कार्यालय येथे गोठवली गावचे माजी नगरसेवक बाळकृष्ण चाहू पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना आणि प्रभागातील नागरिकांना छत्री वाटपाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या मनोगतात बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले, भारत देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला भारताबद्दल अभिमान असला पाहिजे. जात धर्म कोणताही भेदभाव न करता सर्वांना एकत्र घेऊन चालले पाहिजे. आज आपला देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दिशेने वाटचाल करत असून एक चांगले नेतृत्व आपल्याला भेटले आहे. या कार्यक्रमास गोठोली गावातील कृषी समिती अध्यक्ष मनोहर पाटील, समाजसेवक हेमंत पाटील, ब्रह्मा डोंगरे, ज्येष्ठ समाजसेवक शांताराम पाटील, हरिचंद्र म्हात्रे, मुरलीधर पाटील, दत्तू बुवा पाटील, सोपान पाटील, तुकाराम लोंढे, प्रकाश स्वामी, अरुण पाटील, गोपाल खुडे, बालाजी किर्दत, गावातील महिला वर्ग, सेक्टर-29-30 चे रहिवासी, साई प्रेरणा सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 78वा हा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी पहिला आमच्या गोठिवली गावामध्ये ग्रामस्थ मंडळाचा 8 वाजता झाला ध्वजवंदन आणि त्याच्यानंतर सेक्टर 29-30 असा साई प्रेरणा सांस्कृतिक क्रीडा मंडळ दरवर्षाप्रमाणे तिथेही आमचा आज कार्यक्रम झेंडावंदनचा कार्यक्रम झाला. तसंच आज या ठिकाणी सिद्धार्थनगर रबाळे या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे हे 24वं वर्ष आमचा या ठिकाणी आम्ही हा प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा करत असतो आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी दरवर्षी, कारण एकच जेव्हापासून मी ऑफिस खोलला 99ला आतापर्यंत 25, 24 म्हणजे 24 25 वर्ष झाले, पण 24 वर्ष हा 15 ऑगस्ट आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि सर्व गोठिवली गाव, रबाळे गाव, तिथले रहिवासी यांचा सर्वांचा मोलाचा या ठिकाणी सर्वांचाच कर्तव्य आहे की आपला देशाचा हा तिरंगा फडकवण्यासाठी ही लोक माझ्यासोबत येतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. या ठिकाणी आम्ही जे नाईक साहेबांच्या माध्यमातून हे छत्री वाटपचा कार्यक्रम ज्येष्ठ लोकांसाठी, महिलांसाठी, रिक्षावाले असंच म्हणजे यांच्यासाठी कार्यक्रम हा या ठिकाणी आम्ही साहेबांच्या माध्यमातून जे आपण या ठिकाणी नवी मुंबईचे शिल्पकार जे नवी मुंबई त्यांनी घडवण्याचं काम हाती घेतलेलं आहे त्यांच्या माध्यमातून, तसंच आपले जिल्हा अध्यक्ष संदीपजी नाईक साहेब भाजपा, तसेच आपले माजी खासदार श्री संजीवजी नाईक साहेब, तसेच माजी महापौर सागरजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वादाने हा कार्यक्रम मी दरवर्षी साजरा करत असतो आणि जोशाने करतो. कारण ज्याच्यासमोर नागरिक जेव्हा नागरिकांचा प्रोत्साहन असतो, नागरिक सोबत असतात, तेव्हा कार्यक्रम करण्यासाठी हा तर देशाचा कार्यक्रम आहे. देशासाठी आपण तर सर्वजण जे हुतात्मे झालेले आहेत त्यांनी ज्या देश घडवण्याचा आज आपल्याला सर्वांना आपण हा देश घडवला पाहिजे आणि देशाला ज्या माणसाची हुतात्मा झालेल्या लोकांनी जो आपला तिरंगा झेंडा दिलेला आहे आणि तिरंगा झेंड्यासाठी आपण सर्वांचा कर्तव्य आहे की प्रत्येकाने या झेंड्याचा मान सन्मान हे आपण सर्वांनी राखलाच पाहिजे आणि त्या निमित्ताने आपण हे झेंडावंदन स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असतो. आणि ज्या देशाला आज आपल्याला खरोखर आपला देश भारत देश आपल्याला एकच देश आहे, आपल्याला ज्या भारतामध्ये आपण एकच देश आहे आणि इतर देशांना देश भरपूर आहेत, पण आपल्याला एक देश असल्यामुळं आपण सर्वांचा कर्तव्य आहे की आपण हा देश टिकवणं आहे. राजकारण न करता ज्या आपल्या देशाला मानत नाही, ते देशामध्ये राहून आपल्या देशाची वाहवामध्ये तोहीन करतात, अशा लोकांना आपण सर्वांनी या देशाच्या म्हणजे लोकांनी राजकारण तिकडेच गेला, राजकारणाशी लेनदेन नाही, पण ज्या देशाला आपण ते मानत नाही, लोक आपल्या तिरंगाला मानत नाही, त्या लोकांना आपण त्यांना मानाचं गरज नाही, कारण आपल्या देशाला मानत नाही ते आपली लोक होऊ शकत नाही. म्हणून आपला देश आपल्याला टिकवायचा आहे. कारण अफगाणिस्तान, बांगलादेश, आज बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या हिंदू हिंदूंची दुर्दशा झालेली आहे. म्हणून आपल्याला एकच कळकळीची विनंती असते, नेहमीच आपल्याला सांगत असतो की आपला देश टिकवायला आपला सर्वांचा कर्तव्य आहे. कारण